शिक्षक हो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती आहे. नवीन शिक्षक भरती सुरू होत आहे, पण तुम्हाला माहित आहे का, तुमच्या बदल्यांसाठी राज्य सरकारने एक नवीन धोरण जाहीर केलेलं आहे आणि हे बदल आपल्या करिअरवरती मोठा प्रभाव टाकू शकतात. जर तुम्ही बदलीसाठी खोटी माहिती दिली असेल तर तुम्हाला नोकरी गमवावी लागेल. हो, कारण राज्य सरकारने जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्यांसाठी नवीन सुधारित धोरण जाहीर केलेलं आहे. यासाठी ऑनलाईन पोर्टलद्वारे प्रक्रिया पार पडणार असून संपूर्ण बदली प्रक्रिया पारदर्शक आणि नियोजन पद्धतीने राबवली जाणार आहे. चला तर मग या प्रक्रियेचा सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, मी अश्विनी आणि तुम्ही पाहत आहात ट्रेंडी गप्पा. बदली प्रक्रियेचे महत्त्वाचे नियम आणि तरतुदी. यामध्ये खोटी माहिती दिल्यास नोकरी गमावण्याची शक्यता आहे. जर एखाद्या शिक्षकाने खोटी किंवा दिशाभूल करणारी माहिती भरून बदली करून घेतली तर त्याला निलंबित करण्यात येईल. अशा प्रकरणांमध्ये शिस्तभंगाची कारवाई देखील प्रस्तावित केलेली आहे. तालुकास्तरीय समितीला देखील यासाठी जबाबदार धरण्यात येणार आहे. बदली प्रक्रियेचे स्वरूप पूर्णतः ऑनलाईन पोर्टलद्वारे पार पडेल. यासाठी राज्य सरकारने वेळापत्रक निश्चित केलेले आहे. ऑनलाईन पोर्टल संपूर्ण राज्यासाठी कार्यान्वित असणे आवश्यक आहे, असे उच्च न्यायालयाचे निर्देश आहे. पूर्वतयारी किंवा प्रक्रिया अंतर्गत जिल्हा परिषदेने शाळांमध्ये शिक्षकांची संख्या निश्चित करावी, तसेच अवघड क्षेत्र घोषित करण्याची कार्यवाही करावी. तालुकास्तरीय समिती आणि कक्ष स्थापन करून अडचणी सोडवाव्यात. बदली प्रक्रियेचे वेळापत्रक पुढील प्रमाणे असेल. एक जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या कालावधीत बदली पात्र बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची यादी तयार करून तिची प्रसिद्धी, हरकती, पडताळणी आणि अद्ययावती करणे आवश्यक आहे. एक ते एकतीस मार्च या कालावधीत समानीकरणाअंतर्गत रिक्त पदांची निश्चिती होईल. एक ते वीस एप्रिल दरम्यान बदलीसाठी नियुक्त यंत्रणेस माहिती दिली जाईल. एकवीस ते सत्तावीस एप्रिल दरम्यान समानीकरणाअंतर्गत रिक्त पदांची निश्चिती केली जाईल. अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे दरम्यान विशेष संवर्ग शिक्षक भाग एक साठी रिक्त जागांची घोषणा, पसंतीक्रम भरणे आणि बदल्या करण्यात येतील. चार ते नऊ मे दरम्यान विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन यासाठी रिक्त पदांची घोषणा, पसंतीक्रम भरणे आणि बदल्या होतील. दहा ते पंधरा मे दरम्यान बदली अधिकार प्राप्त शिक्षकांसाठी रिक्त जागांची घोषणा, पसंतीक्रम भरणे आणि बदल्या होतील. सोळा ते एकवीस मे दरम्यान बदली पात्र शिक्षकांसाठी रिक्त जागांची घोषणा, पसंतीक्रम भरणे आणि बदल्या होतील. बावीस ते सत्तावीस मे दरम्यान विस्थापित शिक्षकांसाठी रिक्त जागांची घोषणा, पसंतीक्रम भरणे आणि बदल्या होतील. अठ्ठावीस ते एकतीस मे दरम्यान अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यात येतील. संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना या वेळापत्रकाचे पालन करण्याची जबाबदारी राहील. ऑनलाईन पोर्टल व्यवस्थित कार्यान्वित ठेवण्याची जबाबदारी Vinsys I T private limited Pune यांची राहील. जर शासनाने एखाद्या वर्षी बदली प्रक्रिया स्थगित केली तर त्या वर्षी हे वेळापत्रक लागू होणार नाही. शिक्षकांनी योग्य माहिती सादर करून बदली प्रक्रियेत सहभागी व्हावे. चुकीची माहिती भरून शासनाची दिशाभूल केल्यास कडक शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. या संपूर्ण प्रक्रियेची प्रभावी अंमलबजावणी झाल्यास शिक्षकांची बदली पारदर्शक आणि नियोजनबद्ध पद्धतीने होईल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.